नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी महिला सक्षमीकरण या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे महिला सक्षमीकरण, एक उज्ज्वल उद्याची निर्मिती. जननी या विश्वाची पराधीन परी जगणे तुला, हीच कहाणी स्त्री जातीची, हीच कहाणी स्त्री जातीची. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर महिला सक्षमीकरण या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच समाजाला उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच समाजाला उद्धारी, अशी आपल्याकडे एक म्हण आहे. पण आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये ज्याच्या हाती ससा तोच पारधी असा त्या म्हणीचा अर्थ लावला जातो. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या समाजात अजूनही पुरुषप्रधान संस्कृतीचे निर्विवाद वर्चस्व आहे. परंतु प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचाच हात असतो. जिजाऊने तर महाराष्ट्राला शिवाजीसारखा सुपुत्र दिला. स्वराज्याची जिद्द महाराजांच्या मनावर कोणी बिंबवली? महाराजांवर संस्कार कोणी केले? होय मित्रांनो, जिजाऊ होत्या म्हणून महाराज घडले गेले. साने गुरुजी म्हणतात, आई माझा गुरु, आई कल्पतरू. श्यामला साने गुरुजी बनवण्याचा जेवढा वाटा त्यांच्या शिक्षकांचा होता तेवढाच वाटा त्यांच्या आईचा देखील होता. आपली संस्कृती महिलांचा खूप आदर करते. आपल्या आदिग्रंथामध्ये स्त्रियांचे महत्त्व लक्षात घेऊन सांगण्यात आले आहे की यत्र नारयस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवताः. अर्थात जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देवता वास करतात.
समाजामध्ये स्त्रियांचे एवढे मोठे स्थान असताना देखील आजच्या बदलणाऱ्या आधुनिक युगामध्ये महिला सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महिला सक्षमीकरण करणे म्हणजे पुरुषांना हिणवणे किंवा त्यांच्यापेक्षा महिलांचे श्रेष्ठत्व सिद्ध करणे नव्हे, तर महिलांना त्यांच्या सामाजिक गुणधर्म, क्षमता यांच्यासह समानतेने वागवणे. स्त्री ही संपत्ती आणि शक्तीचे प्रतीक आहे. ती एकाच वेळी आई, पत्नी, गृहिणी, शिक्षिका, मित्र या भूमिका उत्तमरित्या पार पाडते. स्त्री पुरुष असमानता हा महिलांच्या वाढ आणि विकासातील सर्वात महत्त्वाचा अडथळा आहे. महिलांना आवश्यक कौशल्ये, संसाधने आणि सामाजिक, आर्थिक आणि राजकीय कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी संधी प्रदान करणे गरजेचे आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे महिलांना त्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या निर्णय प्रक्रियेत भाग घेण्यास सक्षम करणे. लक्षात ठेवा, महिलांचे सक्षमीकरण ही केवळ जबाबदारी नाही, तर सर्वांसाठी एक चांगले आणि अधिक समावेशक जग निर्माण करण्याची संधी आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि प्रत्येकाचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपण सर्वजण मिळून काम करूया. तुम्ही माझे भाषण शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. बोलण्यासाठी अजून खूप काही आहे, पण एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.